बीड जिल्ह्यातल्या पिंपळनेर जिल्हा परिषद गटाची निवडणूक सकल मराठा समाज संघटना लढवणार आहे, अशी घोषणा आज संघटनेकडून करण्यात आलेली आहे. निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा महत्त्वाचा मुद्दा असेल आणि याच मुद्द्यावर ही निवडणूक लढवण्यात येईल, असंही संघटनेकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. या संदर्भात एक उमेदवार देखील संघटनेनं जाहीर केला आहे. उमेदवाराची निवड करताना उच्च शिक्षितांना प्राधान्य देण्यात येणार आहे.
मराठा समाजाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न समोर ठेवून ही निवडणूक लढवत आहोत. विकासाचे सुद्धा प्रश्न आहेत. प्रस्थापित लोकांच्या विरुद्ध ही निवडणूक नाहीये, तर मराठ्यांच्या अस्मितेसाठी ही निवडणूक आहे. कुणाला जरी वाटत असेल की आमच्या विरोधात हा उमेदवार आहे, तर हा उमेदवार इथल्या शासन व्यवस्थेच्या विरोधात आहे.
ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये साठ सत्तर लाख लोकांचा असा समाज रस्त्यावर उतरला, परंतु सरकारने त्याची थोडी पण गांभीर्याने घेतली नाही. आणि आता मध्यवर्ती नगर परिषदचे निवडणुका वगैरे झाले तर सरकार म्हणले की आम्हाला मोर्चाचा कुठलाही फरक पडला नाही, कारण यांना असं वाटायला लागलं की मराठा समाज प्रत्येक पक्षामध्ये विखुरलेला आहे, त्याच्यामुळे हे काय आज निवडणूक आले की वेगवेगळीकडे जातील. पण आम्हाला सर्कलच्या माध्यमातून असं दाखवायचं आहे की पिंपळनेर सर्कलमधला मराठा हा की शासनाला त्यांची जागा दाखवून देईल की आम्ही कशा पद्धतीने एकत्रित येत होतो आणि कशा पद्धतीने आम्ही ही जागा निवडून आणतो, हे आम्हाला त्याच्यामध्ये उद्देश आहे.